ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Satara जिल्ह्यामध्ये नवीन महाबळेश्वर प्रकल्प होऊ घातला आहे. याच्यामध्ये सातारा जिल्ह्यातील जावळी, महाबळेश्वर, पाटण विविध दोनशे पस्तीस गावं आहेत. आ नव्यानं काही गावं त्याच्यामध्ये समाविष्ट करत आहेत. मात्र नागरिकांमध्ये या प्रकल्पाबाबत संभ्रम आहे. नेमकं काय सांगाल?
खरं म्हणजे ज्याला आता नवीन महाबळेश्वर प्रकल्प म्हणतात, ही संकल्पना काही नवीन नाही. ही संकल्पना ही पंधरा वर्षापूर्वीपासून जी संकल्पना आहे ही पुन्हा आता नवी केली गेलेली आहे. परंतु त्यावेळेलाही आणि आजही ही संकल्पना नेमकी काय आहे आणि यामध्ये लोकांना, त्या भागातल्या जनतेला नेमकं त्या त्या जनतेला कळण्यासारखं काही पुढं आलेलं नाही की त्यांचं हित काय यामध्ये होणार आहे, त्यांची समृद्धी कशी वाढणार आहे, सह्याद्री समृद्ध कसा होणार आहे. नंतर इथले जे अभयारण्य आहे ते अभयारण्य जंगलातल्या प्राण्यांचं, आणखीन पक्ष्यांचं आणि ज्या झाडांचं रक्षण करण्यासाठी आहे, त्या अभयारण्याच्या बाबतीमध्ये काय होणार आहे, असं त्या आराखड्यात नेमकं काय आहे हे काही कुणाला अजूनही सांगण्यात आलेलं नाही. आणि त्यामुळं आज आमची बैठक झाली त्या बाबतीमध्ये. त्या भागातले प्रतिनिधी पण होते, काही तज्ज्ञ पण होते, पर्यावरण तज्ज्ञ होते, कार्यकर्ते होते. आणि यामध्ये आमचा चर्चामध्ये असा निर्णय झाला की आपण लोकांचा एक मेळावा घ्यावा आणि लोकांचा मेळावा घेऊन आपण आज असं शासनाला सांगावं की आम्हाला सविस्तर आराखडा मांडा. आज आम्हाला तो वाईट आहे पण म्हणू शकत नाही आम्ही, हा प्रकल्प हा चांगला आहे म्हणायचं झालं तर आमच्याकडं पुन्हा आम्हाला लोक म्हणाले तुम्ही चांगला म्हणाला होता पण आता हा असा चांगला दिसत नाही असं म्हणतील लोक. पुन्हा लोकांनाच लोका लोक आम्हाला दोष देतील, तोही दोष आम्हाला स्वीकारायचा नाही आहे. आम्ही जनतेत काम करणारे लोक आहोत. त्यामुळं सरकारने आम्हाला त्याचा सविस्तर आराखडा द्यावा. फक्त असं काहीतरी झलक देऊ नये, सविस्तर आराखडा द्यावा. तो आम्ही लोकांसमोर जाहीरपणे मांडू, लोक मोठ्या प्रमाणात जमवून मांडू आणि याचा निर्णय आम्ही काही कार्यकर्ते मंडळी किंवा पर्यावरण तज्ज्ञ फक्त घेणार घेऊ शकत नाही. हा त्या भागातली जनता याचा निर्णय घेईल आणि त्या तऱ्हेनं आराखडा आल्यानंतर हा निर्णय जनता घेण्याच्या जे घेईल अशा पद्धतीचा मेळावा आम्ही संघटित करणार आहोत.
ही जी काही गावं आहेत दोनशे पस्तीस, त्याच्यामधल्या बऱ्याच गावांमध्ये पुणे मुंबईच्या बिल्डर लॉबीनं जागा खरेदी केलेल्या आहेत, असं देखील नागरिकांमध्ये चर्चा आहेत कोयना भागामध्ये.
नाही, खरं म्हणजे कसं आहे की कुठल्याच बाबतीत अशी काहीतरी टिप्पणी करणं योग्य नाही. व्हॉट्सअपला किंवा इतर अशा सगळ्या माध्यमांच्यामध्ये, इतर चर्चांच्यामध्ये लोक असं बोलत असतात, परंतु जबाबदार माणसं म्हणून आपल्याला तसं करता येणार नाही. त्यांनाही माझं सांगणं असं आहे की तुम्ही पण समजून घ्या, तुम्हाला अजून सविस्तर आराखडा माहीत नसेल तो आराखडा तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. तेव्हा कोण चांगलं म्हणाय म्हणते त्यांनाही आम्ही दोष देणार नाही, कोण वाईट म्हणते का कोणाला असं वाटतं की कसला आहे कोणास ठाऊक आपलं नुकसान होईल का काय, त्यांनाही आम्ही दोष देणार नाही. आम्ही म्हणणार की जोपर्यंत तो आराखडा सगळ्या जनतेसमोर, पूर्ण जनतेसमोर येत नाही गावोगावच्या, आणि जनता त्यावर निर्णय जोपर्यंत घेत नाही की हा चांगला आहे का वाईट आहे, तोपर्यंत त्याला कोणी चांगला किंवा वाईट म्हणू नये.